जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती सुरू झालेली आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची ही भरती सुरू झालेली आहे. याच्यामध्ये महिला उमेदवार, पुरुष उमेदवार अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रता फक्त आणि फक्त बारावी पास असणार आहे. तुम्ही कारागृह police, railway police, jail police, त्यालाच आपण कारागृह पोलीस म्हणतो, सिटी पोलीस, ग्रामीण पोलीस, बँड पथक police, S R P F अशा विविध पदांसाठी भरतीही निघालेली आहे. अठरा ते अठ्ठावीस हे जे सामान्य श्रेणीतील ओपन कॅटेगरीत असेल त्यांना वय असणार आहे. अठरा ते तेहतीस जे इतर जे वर्ग असतील त्यांच्यासाठी असणार आहे. साडेचारशे रुपये फी असणार आहे. खुला प्रवर्ग व इतर लोकांसाठी साडेतीनशे रुपये एवढी फी असणार आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज चालू झालेले आहेत. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम दिनांक आहे. ह्याच्यामध्ये ड्रायव्हर पदासाठी देखील तीच अट असणार आहे. त्याच्यात तुमची शैक्षणिक पात्रता असेल, तुमची फिजिकल चाचणी असेल, डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन असेल आणि मेडिकल ह्या आधारे तुमची पोलीसमध्ये निवड होणार आहे. ह्याच्यामध्ये लेखी परीक्षा देखील होईल शंभर गुणांची आणि पन्नास गुणांची जी काही असेल तुमची मैदानी चाचणी ती देखील होणार आहे. ह्याच्यामध्ये काही जागा तुम्हाला सांगतो. बँड्समन पदासाठी देखील जागा जाहीर झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये वाशिम बँड्समनसाठी आठ पदं, सोलापूर बँड्समनसाठी सहा पदं, यवतमाळ बँड्समनसाठी अकरा पदांची भरती होणार आहे. एस आर पी एफ देखील सांगतो, पुणे एक गट क्रमांक त्र्याहत्तर पदं असणार आहे. दौंड पुणे पाच गट क्रमांक एकशे चार पदं असणार आहेत. धुळे दहा स दहा धुळे सहा गट क्रमांक एकाहत्तर पदं, गट क्रमांक तेरा वडसा पंच्याऐंशी पदं, गट क्रमांक सतरा चंद्रपूर दोनशे चव्वेचाळीस पदं, गट क्रमांक वीस वरणगाव दोनशे एक्क्याण्णव पदं असणार आहे. कारागृह देखील मुंबई कारागृह एकशे शहात्तर पदं, नागपूर कारागृह एकशे तीस पदं, तर नाशिक कारागृहासाठी एकशे अठरा पदं असणार आहेत. त्याचप्रकारे लोहमार्गासाठी संभाजीनगर लोहमार्ग त्र्याण्णव पदं, मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस पदं, पुणे लोहमार्गासाठी चोपन्न पदं. या संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्रातील आणखी देखील ग्रामीण पोलीस, सिटी पोलीस यात देखील जागा जागा जाहीर झालेल्या आहेत. या सर्व ए टू झेड जर तुम्हाला जागा हव्या असतील तर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, आपला अधिकार हे इंस्टाग्राम चॅनल आहे. तिथे बघा तुम्हाला निळ्या कलरची एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होणार. तिथे मी तुम्हाला सर्व जागांची जी काही माहिती आहे ती दिलेली आहे. जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर इंस्टाग्रामला आपला अधिकार जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत होतं तसं सर्च करा, फॉलो करा आणि त्या ग्रुपला जॉईन करा, तिथे तुम्हाला भेटेल. इंस्टाग्रामला पाहत असाल तर नक्की तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला ती पी डी एफ मिळून जाईल. पोलीस भरतीबद्दल तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे, कोणत्या विषयाबद्दल माहिती पाहिजे कमेंटमध्ये सांगा. प्रश्न तुम्ही विचारा, उत्तर मी त्याचा देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता चॅनलला फॉलो करा अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी. तोपर्यंत जय हिंद.